नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये वखार महामंडळामार्फत सरळसेवा भरती अंतर्गत जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये टोटल एकशे एकोणऐंशी जागा आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला वेतन या ठिकाणी एकोणतीस हजार ते त्र्याण्णव हजार हा पे स्केल कमीत कमी मिळत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर असणार आहे, ज्याबाबत आपण आणखीन माहिती या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्रामध्येच तुमची एक्झाम असणार आहे, महाराष्ट्रामध्येच तुम्हाला नोकरी ठिकाण मिळू शकतं. संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सेंट्रल वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन अर्थात जे केंद्रीय वखार महामंडळ आहे त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होतं, ज्यामार्फत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या डिपार्टमेंटमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं की ही एक नवरत्न सेंट्रल पब्लिक अंडरटेकिंग आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर ज्या सुविधा आहेत त्या चांगल्या प्रकारे मिळणार आहेत आणि जे एलिजिबल कॅन्डिडेट आहेत, ज्यामध्ये मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर ते सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी अर्ज करू शकतील. बघूया आपण कोणकोणत्या पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर बघू शकता डिटेल्स ऑफ the post मध्ये त्यांनी सांगितलं आहे. पहिलं पद आहे मॅनेजमेंट ट्रेनिंग जनरलचं, अर्थात सर्व पदे ट्रेनिंगच्या अंडर भरली जात आहेत, मात्र ही कायमस्वरूपी होणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग जनरल याच्या टोटल चाळीस जागा आहेत, महत्त्वाचं पद आहे. कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यासाठी पे स्केल बघू शकता, साठ हजार ते एक लाख ऐंशी हजार तुमचा राहणार आहे आणि पर मंथ तुम्हाला अप्रॉक्सिमेट ट्रेनिंगमध्ये अठ्ठ्याऐंशी हजार रुपये सॅलरी मिळणार आहे ट्रेनिंग पिरियड दरम्यानच. यामध्ये एज लिमिट ओपनसाठी अठ्ठावीस वर्ष राहील. जे जन्म आहे ते डेट्स त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे त्याबाबत सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. मॅनेजमेंट ट्रेनिंग टेक्निकल याच्या टोटल तेरा जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. अगेन तुम्ही कॅटेगरी वाईज विश्लेषण, एज लिमिट ओपनसाठी पे स्केल या ठिकाणी पाहू शकता. या व्यतिरिक्त अकाउंटंटच्या मित्रांनो नऊ जागांसाठी भरती होत आहे. थर्टी इयर्स एज लिमिट राहील ओपनसाठी. यामध्ये चार जागा ज्या आहेत एस सीसाठी, एस टीसाठी, ओबीसीसाठी रिझर्व्ह आहेत. करंट आणि बॅकलॉगच्या टोटल मिळून नऊ जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. सुपरिटेंडंट जनरल याच्या टोटल बावीस जागांसाठी भरती होत आहे. अगेन यासाठी सुद्धा एज लिमिट ओपनसाठी थर्टी इयर्स राहील. तर ज्युनियर टेक्निकल असिस्टंटच्या टोटल एक्क्याऐंशी जागा आहेत. महत्त्वाचं पद या भरतीतलं आपल्याला म्हणता येईल, यासाठी तुम्ही अर्ज करू शकता, ज्यामध्ये एकोणतीस हजार ते त्र्याण्णव हजार हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. यासाठी सुद्धा ओपनसाठी एज लिमिट अठ्ठावीस वर्ष राहणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो काही जी पदे आहेत ती या ठिकाणी मित्रांनो जे ऑफिसेस आहेत U T of Ladakh and North Eastern India यांच्या अंडर भरली जात आहेत. या पदांसाठी अगेन कोणकोणती व्हॅकन्सी आहेत बघूया या डिपार्टमेंटसाठी किंवा या विभागासाठी, ज्यामध्ये सुपरिटेंडंट जनरलच्या टोटल दोन जागा आहेत, ज्युनियर टेक्निकल असिस्टंटच्या दहा जागा आहेत, तर ज्युनियर टेक्निकल असिस्टंटच्या दोन जागांसाठी भरती होत आहे. या स्पेशली जागा ज्या आहेत त्या U T of Ladakh आणि नॉर्थ ईस्टर्न रिजनसाठी या ठिकाणी भरल्या जात आहेत. अर्थात यामध्ये तुम्हाला कॉमनच एक्झाम याची सुद्धा होणार आहे. यामध्ये जे पद आहे मित्रांनो, ज्यामध्ये पाचवं पद आहे ज्युनियर टेक्निकल असिस्टंटचं, सातवं पद आहे आणि आठव्या पद यासाठी डायरेक्ट रिक्रुटमेंट होत आहे. यासाठी एक्झाम एकच असणार आहे, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. इतर पदांसाठी मात्र या ठिकाणी सिलेक्शनमध्ये तुमचा एक्झाम प्लस इंटरव्ह्यू राहणार आहे. मात्र ही तीन पदे आहेत ज्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला सरळ सेवा भरती अंतर्गत एका एक्झामद्वारे सिलेक्शन होऊ शकतं. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो यामध्ये एज एक्सपिरियन्स कशा प्रकारे तुमचा राहणार आहे किंवा क्वालिफिकेशन काय राहणार आहे या पदांसाठी अर्ज करण्यासाठी. मॅनेजमेंट ट्रेनिंग जनरलसाठी degree in first class, masters of business administration, specialization personnel management or human resource or respective ट्रेडमध्ये असणे आवश्यक आहे. कोणत्याही पदासाठी या पहिल्या दोनमधील त्यांनी एक्सपिरियन्स मागितलेला नाही आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग टेक्निकलसाठी again first class post graduate degree agriculture or entomology or respective फील्डमध्ये असणे आवश्यक आहे. डिटेलमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अकाउंटंटसाठी B Com or B A plus three इयर्सचा experience तुम्हाला असणे आवश्यक आहे. सुपरिटेंडंट जनरलसाठी पोस्ट ग्रॅज्युएशन डिसिप्लिन कोणत्याही विषयामध्ये असेल तर अर्ज करू शकता. ज्युनियर टेक्निकल असिस्टंटसाठी degree agriculture or degree in zoology, chemistry or biochemistry असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. यासाठी सुद्धा एक्सपिरियन्स गरजेचा नाही आहे. भरपूर कॅन्डिडेट असतील ज्यांच्याकडे झुलॉजी, केमिस्ट्री, ॲग्रिकल्चर किंवा बायोकेमिस्ट्रीमधली डिग्री असतील, ते ज्युनियर टेक्निकल असिस्टंटच्या ज्या ऐंशी प्लस जागा आहेत त्यासाठी अर्ज करू शकतात. या व्यतिरिक्त ज्या युटी ऑफ लडाख आणि वेस्टर्न ईस्टर्न रिजनसाठी जागा भरल्या जात आहेत, त्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सुपरिटेंडंट याच्या टोटल जागासाठी अप्लाय करण्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री पाहिजे. Junior technical assistant again degree zoology, chemistry, bio chemistry किंवा ॲग्रिकल्चरमधली आणि ज्युनियर टेक्निकल असिस्टंटसाठी degree in agriculture or degree with zoology, सेमच मित्रांनो क्वालिफिकेशन राहील या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. जर कॉम्प्युटरचं नॉलेज असेल तर तुम्हाला या ठिकाणी ॲडेड ॲडव्हान्टेज आहे असेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी एजमध्ये रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे. मी ओपनसाठी एज लिमिट सांगितलं आहे, ज्यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅपला दहा वर्ष एज लिमिट मिळत आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅन कमिशन ऑफिसर्स यांना सुद्धा फाय इयर्स एज रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर ex serviceman for the post of पाच सात आठ यांना थ्री इयर्स एज रिलॅक्सेशन मिळत आहे. Person affected by nineteen eighty four riot यांना सुद्धा फाईव्ह इयर्स एज रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी करू शकता. एक्झामिनेशन सेंटर्स बघा, महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम आर रिजन, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, अमरावती, नांदेड ही एक्झाम सेंटर्स राहील. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ज्या पदांसाठी इंटरव्ह्यू आहे तो मात्र दिल्ली या ठिकाणी होईल मित्रांनो. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक्झाम सेंटर सुद्धा मिळू शकतं. जे वेअर हाऊस आहेत महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी काम करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. यासाठी अप्लाय करण्यासाठी बघा, S C, S T, handicap, ex serviceman, woman candidate यांना पाचशे रुपये फी राहील. Other candidate belong to unreserved, E W S, ओबीसीला तेराशे पन्नास रुपये फॉर्म फी या ठिकाणी भरायचे आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही ही फी या ठिकाणी भरू शकता. यासाठी डेट्स बघा, चौदा बारा दोन हजार चोवीस पासून बारा एक दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल. आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून तुम्ही डायरेक्ट रिक्रुटमेंट दोन हजार चोवीसच्या अंडर क्लिक करून यासाठी अर्ज करू शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये आहे, नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.